धंगेकर जी मागं आहेत त्यांना काय सांगणार आहेत, त्यांना काय सल्ला दिलाय आज
तुम्ही त्यांच्या मागे आहात का?
अरे बाबा, धंगेकर ज्या काही
तुम्ही समोरासमोर? त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते.
अरे बाबा, मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही नाही नाही, अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे. आणि शेवटी बघा काय, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोलले. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी महायुती आपली आहे, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला विरोधक जे आहेत, विरोधकांच्या हातात कुठल्याही कोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने बोलतात की भाजपच्या विरोधात बोलत नाही, पण जी वृत्ती आहे त्याच्या विरोधात बोलतोय, करप्शनच्या विरोधात बोलतोय.
ते आता झालं, बोलून झाले ते.
नाही, शनिवार वाड्यात आधार कार्ड बघूनच सोडण्यात यावं असं आता आनंद कडून मागणी होती.
आणि तो एक कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. महायुती म्हणून त्यांनी अगोदर हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही आणि आता जे काही प्रकरण सुरू होतं त्यावर देखील आता पडदा पडेल आणि हा विषय संपेल.
म्हणजे तुमचा पाठिंबा, आशीर्वाद आहे भाई, त्याला आशीर्वाद आहे असं म्हणत सोड.
बाईट आहे.
पडदा पडेल आणि हा विषय संपेल.
हा, थांबा थांबा.
बर बर भाई नाही भाई, अजून एक शनिवारवाडा या ठिकाणी
आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काय ते काढायचं
शनिवार वाड्यात आधार कार्ड बघून शनिवार वाड्यात सोडण्यात यावं.
आता मागणी होती की आधार कार्ड बघून हिंदूंना सोडावं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
घे घे अविनाश.
आळंदीला गेला टाळतात सर.